रणजितदादा खासदार 100% होणार, काय अडचण नाही. 1.5 ते 2 लाखाचं लीडनं निवडून येणार.
रणजितदादा निवडून येणार.
हे माढा मतदारसंघात इतिहास होणार. ज्यांनी खुरवडा बांधला नाही लागा 2009 ते 2014ला ही मोहिते पाटील गेलं, पवारसाहेब गेलं, या माणसांनी साधं माघारी फिरून बघितलं नाही ह्या मतदारसंघातल्या जनतेचं काय हाल झालं पाल्या वाचून. आणि ज्या ह्या फलटण तालुका पाणी पळवणाऱ्याच्या मागं नाही तर पाणी वळवणाऱ्याच्या मागं राहणार आहे, एवढंच सांगतो. आणि रणजितदादा माढा मतदारसंघात इतिहास होणार आहे. रणजितदादा माढा मतदारसंघात 100% 2 लाख मतांनी विजयी होतील, एवढंच.
वामनराव कदम होते तसे रणजितदादा आहेत, त्यामुळे आम्ही सगळी जनता त्यांच्याच मागं राहणार.
रणजितदादाच विजय होते कंपल्सरी 1 लाखाच्या मतदानाने तर सहज सदा सहज.